अखिल हिंदुस्थानाचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती शिवाजी राजे दिसायला कसे होते बरं? महाराज राजे आता काय असतं, राजा हा शब्द जो आहे ना, राजरू दीप्तो नावाच्या धातूपासून तयार झालेला आहे. त्याचा अर्थ असा होतो, जो चमकतो, चकाकतो, खुलून दिसतो, सर्वात उठून दिसतो, त्याला राजा म्हणायचं. आता एखाद्याची जर ओळख करून द्यावी लागली, हे राजे आहेत, तो राजाच नसतो का? राजाची ओळख करून द्यावी लागत नाही. राजरू दीप्तो जो चमकतो, चकाकतो, सर्वांमध्ये उठून दिसतो, त्याला राजा म्हणायचं आहे. छत्रपती शिवाजी राजे कसे होते दिसायला? तत्कालीन इतिहासकार, प्रवास वर्णनकार, बखरी लिहिणारे या सर्वांच्या एकमताने ऐका, शिवाजी राजे कसे होते दिसायला. असं सांगतात, शिवाजीराजे शिवाजीराजेंचं शरीर जे होतं ना, अतिशय बांधेसुद्ध कसरतीने कमावलेलं शरीर आहे. किंचितसे पुढं झुकलेले खवाटे आहेत, अतिशय बांधेसुद्ध देह आहे. राजांचा वर्ण इतका गोरा आहे. एक बखरकार वर्णन करतो, राजा शिवछत्रपती एवढे गोरे आहेत, त्यांच्या पूर्ण सैनिकामध्ये सर्वात उजळ रंग राजांचा आहे. भव्य कपाळ आहे, गरुडासारखं टोकदार बाकदार नाक आहे, भुवया अतिशय धनुराकार आहेत. राजांच्या डोळ्यामध्ये असं सामर्थ्य आहे, अशी चमक आहे, भेदक नजर आहे. समोरच्याच्या मनातलं, मनामध्ये काय चाललंय हे अचूक वेचण्याची क्षमता राजांच्या डोळ्यामध्ये आहे. चेहऱ्यावरती सतत स्मित हास्य आहे. घनदाट हनुवटीकडे झुकलेली दाढी आहे, मोठाले कल्ले आहेत, विरळ मिशा आहेत. शिवछत्रपतींच्या मानेवरती जे आता आपण मालिकेमध्ये पाहतो, काही चित्रपटामध्ये पाहतो, त्याच्यावरती राजांच्या मानेवर केस दाखवतात. पण लक्षात ठेवा बरं का, मूळ शिवछत्रपतींचं जे स्वरूप आहे ना, मानेवरती बिलकुल केस नाहीत, मान अतिशय तुकतुकीत आहे. डोक्यावरती छत्रपतीचा मुकुट चढवलेला आहे, दृष्टी भेदक आहे, गोरा रंग आहे, गरुडासारखं नाक आहे, विरळ मिशा आहेत, घनदाट दाढी आहे, राजांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य आहे, बोलण्यामध्ये जरब आहे. राजांचं बोलणं असं असायचं, भले भले लोकांना पाझर फुटायचा. त्या बोलण्यामध्ये जरबही आहे आणि मधाळपणाही आहे. महाराज वक्तृत्व त्यालाच म्हणतात. ज्ञानोबाराय सांगतात ना, तैसे तोडावया संदेह तीख जैसे का लोह.
श्राव्यत्वे तरी माधुर्य पायी घाली. संदेह नष्ट करण्यामध्ये शब्द हे लोखंडाप्रमाणे धारदार असावेत, परंतु ते शब्द ऐकायला जर गेले ना अतिशय मधुर वाटावेत, असं राजांचं वक्तृत्व आहे. वेगवान हालचाली आहेत, चपळ आहेत राजे, सतत कर्मिष्ठ राजांचा स्वभाव आहे. हे झालं राजांचं बाह्य सौंदर्य. पण लक्षात ठेवा, व्यक्ती केवळ बाह्य सौंदर्यतेनं, बाह्य सुंदरतेनं कोणतीही व्यक्ती सुंदर होत नसतो. मनुष्य सुंदर केव्हा होतो? त्याचे गुण, कर्म आणि स्वभाव सुंदर असावे लागतात. आता राजांचे गुण कसे होते महाराज? समर्थ वर्णन करतात, तयाचे गुण महत्वाशी तुलना कैची. राजांच्या गुणांचं काय वर्णन करावं महाराज? समग्र मानवी जीवनामध्ये एखादा सद्गुण अंगी बांधणं हे कष्टदायक होतं, पूर्ण तो गुण सिद्ध होत नाही. असं असताना असंख्य गुण राजांच्या व्यक्तिमत्वामध्ये एकवटलेले होते. काय गुण होते राजांचे? गुणकर्म स्वभाव राजांचा कसा होता ऐका. समर्थ त्या ठिकाणी वर्णन करतात, निश्चयाचा महामेरू, बहुतजनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, परोपकाराची आराशी, उदंड घडती जयाशी, तयाचे गुण महत्वाशी तुलना कैची, यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा, आचारशीळ विचारशीळ दानशीळ धर्मशीळ सर्वज्ञपणे सुशीळ सकळा ठाई, या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा करिता, कित्येक दुष्ट संवारिले, कित्येकास धाक सुटले, कित्येकास आश्रय जाहले, शिवकल्याण राजा. या संपूर्ण गुणाचा समुच्चय राजांच्या ठिकाणी एकवटलेला होता. म्हणजे शारीरिक लक्षणाबरोबरच गुणसमुच्चयाच्या लक्षणाचा अप्रतिम मिलाप म्हणजे शिवछत्रपतींचं व्यक्तिमत्व होतं महाराज. पहा, तुम्ही राजांची भूमिका करणारे पंधरा वीस कलाकार जर घेतले ना महाराज, एकही व्यक्तिरेखा राजांच्या जवळपासही पोचू शकत नाही. का? कारण शिवछत्रपती हे राष्ट्रपुरुष, महापुरुष, युगपुरुष होते महाराज. युगानुयुगातून असा एखादा पुरुष जन्माला येतो. निष्कलंक चारित्र्य आहे, शुद्ध विचार आहेत, देहयष्टी एवढी आत्मविश्वासाने भरलेली आहे. राजांच्या ठिकाणी एवढा आत्मविश्वास होता. तुम्ही पहा, एवढे बिकट प्रसंग आले, एवढे कठीण प्रसंग आले, शाहिस्ते खानाचा वेढा असेल, अफजल खानाचा वध असेल, पन्हाळ्यावरून सुटका असेल, आग्र्यावरून पलायन असेल, मिर्झा राजा जयसिंगाच्या त्या पुरंदरच्या तहामध्ये नव्वद टक्के स्वराज्य गमावलेलं होतं. आता सगळ्यांना असं वाटायचं की आता सगळं स्वराज्याचे स्वप्न नष्ट झाले, सर्वांना वाटायचं, पण राजांना वाटत नव्हतं. का? आत्मविश्वासाने पुरेपूर भरलेलं व्यक्तिमत्व हे राजांचं व्यक्तिमत्व. महाराज शिवछत्रपती आदर्श पुत्र होते. पहा बरं का, स्वराज्याची ही मूळ संकल्पना ही छत्रपती शहाजी राजांची होती.
हिंदूंचं स्वराज्य असावं ही मूळ इच्छा. म्हणून तुम्ही पहा, श शहाजी राजांनी शिवरायांना आणि जिजामातेला जेव्हा इकडं महाराष्ट्रामध्ये पाठवलं ना, त्यांच्याबरोबर काय पाठवलं? भगवा ध्वज पाठवला, शिवमुद्रा राजमुद्रा पाठवली आणि शिवाजी राजांना एक गुरु पाठवले. त्या राजमुद्रेवरचा मजकूर मोठा गोड आहे. प्रतीपचंद्र लेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाहसूनो शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. शाहस्य सुनोः शिवस्य प्रतिपदः चंद्रस्य लेखा इव वर्धिष्णुः विश्वेभिः वंदिता एषा मुद्रा विश्वानां भद्राय राजते. म्हणजे त्या ठिकाणी शाहस्य सुनोहो, शहाजी पुत्र शिवाजींची ही मुद्रा, म्हणजे मूळ स्वराज्य निर्माण करावं ही इच्छा मोठ्या महाराज साहेबांची, शहाजी राजांची होती आणि ती इच्छा शिवछत्रपतींनी आपल्या जीवनामध्ये पूर्ण केली. आदर्श पुत्र आहे. महाराज शिवाजी राजांची जी बंधू आहेत, वडील बंधू संभाजीराजे, अफजल खानाने संभाजी राजांना दगाफटका करून मारलेला आहे. राजमाता जिजाऊच्या हृदयाला केवढा मोठा दुःखाचा तो प्रसंग आहे. ज्या अफजल खानाने वडील बंधू संभाजीराजांना मारलेला आहे तो अफजल खान महाराष्ट्रावरती चाल करून आला. त्यावेळी जिजाऊंनी राजांना सांगितलं, शिवबा आम्हाला त्या बत्तीस दाती बोकडाचा मुंडकं हवा आहे. त्या अफजल खानाने तुमचे वडील बंधू आमचे थोरले पुत्र संभाजीराजे यांचा कावेबाजपणाने वध केलेला आहे. राजे आम्हाला त्या अफजल खानाचा मुंडकं हवा आहे. त्यावेळी शिवछत्रपतींनी प्रतापगडाच्या पायथ्याशी एवढं मोठं शामियाना उभारला, सर्व गनिमी काव्यानं तंत्र आपल्या पद्धतीने उभा केलं आणि अफजल खानाचं मुंडकं कोथळा बाहेर काढून मुंडकं तोडलं आणि ते अफजल खानाचं मुंडकं जेव्हा राजमाता जिजाऊंसमोर प्रस्तुत केलं ना, महाराज हृदय गदगद झालं. त्यावेळी जिजाऊंचे वाक्य आहेत, राजे आपणासारखे पुत्र निपजले, आमची कूस धन्य झाली. महाराज इतका मातेला आनंद जगात दुसरा कोणी दिला नसेल एवढा आनंद राजमातांना झाला. म्हणजे शिवछत्रपती हे आदर्श पुत्र आहेत, शिवाजी राजे आदर्श बंधू आहेत. आपल्या वडील बंधूचा प्रतिशोध राजांनी अशा पद्धतीने घेतला, महाराज परिपूर्ण बदला घेतला. आदर्श बंधू आहेत शिवाजी राजे, आदर्श पिता आहेत. पहा, शिवाजी राजांनी एवढं मोठं स्वराज्य निर्माण केलं. महाराज स्वराज्य निर्माण करताना केवढे क्लेश झाले, परंतु ते स्वराज्य निर्मितीनंतर खरी कसरत होती या स्वराज्याचं संरक्षण करायचं. आणि ते स्वराज्याचं संरक्षण करण्यासाठी शिवछत्रपतींनी संभाजीराजे घडवले. महाराज काय संभाजीराजांचं वैशिष्ट्य असेल, एकाच वेळी आठ नऊ शायांचा हल्ला असेल, एवढे मोठे शत्रू असतील, एवढा मोठा संघर्षाचा काळ असेल, वय वर्ष तेवीस आहे, परंतु संभाजीराजांनी सर्व आघाड्यावरती सर्वांना पराजित करून या स्वराज्याचं रक्षण केलेलं आहे.
हे झालं संभाजीराजांचं युद्ध कौशल्य. संभाजीराजे बुद्धिमान होते, प्रचंड बुद्धिमान होते, कुशाग्र बुद्धीचे, प्रचंड उग्र स्वभावाचे, परंतु तेवढेच दयाळू. कुशाग्र बुद्धिमत्ता, उत्तम तलवारबाज. संभाजीराजे जर लढायला उभे राहिले ना, त्यांच्या आधिपत्याखाली लढाई करणाऱ्या सैनिक स्वतःला धन्य मानायचे. एवढं मोठं शौर्य संभाजीराजांचं होतं. प्रचंड बुद्धिमान महाराज संभाजीराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी शास्त्र शिकले नाही, चार शास्त्र निर्माण केले. बुधभूषणम, नखशिखांत, नायिकाभेद असे ग्रंथ संभाजीराजांनी निर्माण केले. संभाजीराजांना एक दोन तीन नाही, तब्बल चौदा भाषा अवगत झाल्या होत्या. म्हणजे संभाजीराजांचं एवढं मोठं व्यक्तिमत्व हे शिवछत्रपतींच्या मार्गदर्शनाखाली तयार झालं. शिवछत्रपती हे आदर्श पिता होते, शिवछत्रपती आदर्श संघटक होते. काय संघटना केली महाराज, काय माणसं जोडली. पहा, जगामध्ये अनेक रत्नपारखी आहेत, परंतु सगळ्यात मोठा रत्नपारखी राजा शिवछत्रपती आहेत. कारण शिवाजी राजांनी निवडलेले रत्न, पारखलेले रत्न, अशा रत्नावरती लौकिक लाखो रत्न ओवाळून टाकावेत अशी शिवरायांनी रत्न हेरले. जगातले सगळ्यात मोठे रत्नपारखी शिवछत्रपती आहे. आदर्श संघटक आहेत, आदर्श राजे आहेत, आदर्श प्रशासक आहेत. काय होतं प्रशासन शिवछत्रपतींचं? स्वराज्याच्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागला पा- नाही पाहिजे. स्वराज्याची स्त्री, स्वराज्यातील गायी, स्वराज्यातील ब्राह्मण हे सर्व सुरक्षित राहिले पाहिजेत. आणि याचं तंतोतंत राजांनी पालन केलं. एवढ्या मोठ्या लढाईच्या युद्धाच्या धामधुमीमध्ये शिवछत्रपतींनी आपल्या राज्यामध्ये असणारे महान साधू जगद्गुरू तुकोबारायांना तुकोबारायांचा चरितार्थ चालावा म्हणून नजराणा पाठावा. केवढं मोठं हृदय असेल राजांचं. म्हणजे आदर्श आदर्श राजे आहेत. आणि या सर्व गुणांचा समुच्चय शिवछत्रपतींच्या व्यक्तिमत्वामध्ये दाटलेला होता. म्हणून पर्सनल पर्सनॅलिटी आणि गुणांचा समूह याचा संयोग जुळून येणारं जगातलं एकमात्र व्यक्तिमत्व म्हणजे राजा शिवछत्रपती. विठ्ठल.